नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण BARTI, Mahajyoti, TRTI latest update 2025 बघणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये आपण Result कधी लागणार ह्या महत्त्वाच्या पॉईंटवरती चर्चा करणार आहोत. BARTI Result 2025, Mahajyoti Result 2025 आणि TRTI Result 2025. तसेच या व्हिडिओमध्ये जो कर्मचाऱ्यांना कॉल केला होता त्याची जी रेकॉर्डिंग आहे तीही तुम्हाला मी ऐकवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि Result कधीपर्यंत लागणार याचीही मी अपडेट तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हे बघा, कर्मचाऱ्यांना कॉल केला होता, त्यांची रेकॉर्डिंग मी ऐकवतोय तुम्हाला, आता ऐका.
निकालला वेळ लागेल सर. नोटीस बोर्ड चेक करा, त्याच्यावर आपण एक पत्र प्रसिद्ध करणार आहोत.
6 तारखेला 2 शनिवार.
कधीपर्यंत येईल सर ते पत्र?
सोमवारी किंवा आज आज होईल.
मी लोकेशन पाठवते.
ओके.
काही नाही, तिथं जायचं आणि
ठीक आहे.
कधीपर्यंत लागण्याची शक्यता आहे निकाल?
ते द्यायचं आणि त्यांचा आणि मग कार्ड
नाही ना, तसं नाही सांगू शकत.
बरं, नोटीसमध्ये राहील का?
नंतर येणार.
हो हो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
नाही.
तर त्या कर्मचाऱ्यांनी काय सांगितलं बघा, तर त्याचं तुम्हाला प्रसिद्धीपत्रक आहे म्हणजे सूचनापत्र हे तुम्हाला जारी केलं जाईल. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त हे सांगितलेलं असेल की Result कधी लागणार. ठीक आहे, Result कधी लागणार हे फक्त तुम्हाला सांगतील आणि ते प्रसिद्धीपत्रक सोमवारीपर्यंत जारी केलेलं जाईल. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते कारणं सांगतील की Result लावण्यात का उशीर होतोय किंवा Result कधी लावण्यात येईल हे त्याच्यामध्ये तारीख नमूद केलेली असेल. तर ठीक आहे. आणि दुसरी एक गोष्ट माहिती मिळाली आहे त्याची तीही अपडेट आपण बघूया की Result नेमका कधी लागेल आणि का उशीर होतोय, ती एक अपडेट माझ्याजवळ आलेली आहे, ती आपण पाहूया. तर मिळालेल्या माहितीनुसार राज्य निवडणूक आयोगाकडून Result जाहीर करण्यासाठी परमिशन भेटलेली नाही आहे. ठीक आहे, असं समजलेलं आहे. आणि निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच 3 डिसेंबर नंतर जाहीर होऊ शकतो. कधी? 3 डिसेंबर नंतर जारी होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे मिळालेली माहिती ही आहे की 3 डिसेंबर नंतरच Result लागणार आहे, कारण की आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपल्यानंतरच Result लागू शकतो. ठीक आहे, आणि ही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेलं आहे की त्यांनी कर्मचाऱ्यांनी की प्रसिद्धीपत्रक जारी केलं जाईल सोमवारपर्यंत. तेही अपडेट आपल्या चॅनलवरती भेटेल तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसेच तुमचा जो BARTI, TRTI आणि महाज्योतीचा जो Result आलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की तुमची शक्यता आहे की नाही तुम्हाला स्कॉलरशिप भेटण्याची. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जय हिंद.